पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुवेतचे अमीर यांच्या हस्ते the Order of Mubarak Al Kabeer हा कुवेतचा सर्वोच्च सन्मान प्रदान. भारत आणि कुवेत दरम्यान शिष्टमंडळ स्तरीय चर्चेत संरक्षण, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या सहयोगासाठी महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. कुवेतला आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचं सदस्यत्व. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या रोजगार मेळाव्याअंतर्गत एकाहत्तर हजारांहून जास्त नवनियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्रिपुरामध्ये सहकार क्षेत्राला बळकटी देणाऱ्या विविध उपक्रमांचा केला शुभारंभ. जीवनात यशस्वी होण्यासाठी एकाग्रतेनं अध्ययन करावं, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा विद्यार्थ्यांना मोलाचा मंत्र. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या क्लस्टर विकास कार्यक्रमात जळगाव जिल्ह्याचा समावेश. जागतिक निर्यातीत देशाला अग्रणी बनवण्यासाठी ठरणार सहाय्यकारक, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे. बडनेरा इथे होणाऱ्या भारतीय जनसंचार संस्थेच्या बांधकामाचा माहिती आणि प्रसारण सचिवांनी घेतला आढावा. माध्यम क्षेत्रातल्या सर्वांना ही संस्था सहाय्यक ठरेल असा व्यक्त केला विश्वास. मलेशियात क्वालालंपूर इथं झालेल्या एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम फेरीत बांगलादेशला नमवत भारतानं पटकावलं विजेतेपद. आणि भारत आणि वेस्ट इंडिज महिला क्रिकेट संघात गुजरातच्या वडोदरा इथे झालेल्या तीन सामन्यांच्या मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा दोनशे अकरा धावांनी दणदणीत विजय. रेणुका सिंग ठरली सामनावीर.